पंचनामे होते त्याचं नुकसान झालंय त्याचं शंभर टक्के पंचनामे होईल उगद ताणातान करू नका अधिकाऱ्यांना तुम्ही सांगा गट नंबर सांगा त्या गटावर ते स्वतः येतील तुम्ही काय करा टाइम टेबल ऍडजस्ट करा की कोणत्या कोणत्या गटावर जायचं प्रायमरी घेऊन टाकायचं नंतर बाकीचे पंचनामे इथे करून घ्यायचे ज्या एखादी गटावर गेली तिथे अंदाजे तुम्हाला येऊन जातं की किती नुकसान आहे किती एक तर काल दुपारच्या वेळेला अचानक वादळ झालं पाऊस झाला आणि अगदी छोट्या छोट्या गारीगाई भागात पडल्या जसं माहिती पडली तसं संबंधित अधिकाऱ्यांशी कृषी विभागाचे अधिकारी आपले तहसीलदार थोरास यांना मी फोन केल्या सूचना केल्या की आपण तातडीने सर्व माहिती घ्यावी आणि माहिती संकलन करून मला तातडीने त्या संदर्भात अवगत करावं संपूर्ण माहिती घेतली आज धानोऱ्या या ठिकाणी चार ते पाच गावांचे कार्यकर्ते जे होते त्यांना आणि शेतकरी बांधवांना एकत्र बोलवलं दानोरा असेल देवगाव असेल पारगाव असेल मितावली असेल पुनगाव त्या संपूर्ण परिसराच्या लोकांना तिथे बोललं होतं त्यांच्याशी चर्चा केली कारपेट अतिशय बारीक का असल्यामुळे तसं कुठलंही नुकसान झालेलं ना नाही पण त्यात सुद्धा कदाचित काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं असेल तर तहसीलदार महोदय थोरात साहेबांना कृषीचे अधिकारी घ्या यांच्याशी बोलून पंचनाम्याच्या सूचना दिलेल्या ज्यांचं नुकसान झालं त्यांचं शंभर टक्के पंचनामा करण्याला सांगितलं आलं खेडी बोकरी गोरगावले या परिसरातकडे अजून पूर्ण माहिती आलेली नाही दुपारी मी जाताना ते सुद्धा थांबणार आहे त्यांच्याशी चर्चा करणार ज्याही शेतकऱ्याचं नुकसान झालं असेल त्या शेतकऱ्याचं नुकसानाचे पंचनामे कुठल्याही परिस्थितीत केले जाईल कारण हे सरकार जे माहितीचं सरका, सरकार हे शेतकऱ्यांचं सरकार आहे शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार आहे आणि शेतकऱ्यांच्या बाजूचं सरकार असल्यामुळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब त्याचप्रमाणे आदरणीय अजितदादा पवार आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील आदरणीय गिरीभाऊ महाजन आदरणीय सावकरे साहेब हे सुद्धा या गोष्टींवर लक्ष ठेवून आहेत व्यक्तिशा माझं लक्ष आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याचं समाधान झाल्याशिवाय राहणार नाही कोणाचाही पंचनामा सुटणार नाही तहसीलदार महोदय थोरातांना मी सांगितलं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांच्या पंचनाम्याची यादी ही ग्रामपंचायतच्या बोर्डवर लावा आणि गावात दवंडी द्या की या यादीमध्ये ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांनी आपलं नाव शोधून घ्यायचं नसेल नाव तर त्यांनी तातडीने मला फोन करावा किंवा तहसीलदार महोदयांना फोन करावा जेणेकरून कोणत्याही शेतकरी बांधव ज्याचं नुकसान झालं असेल त्या नुकसानापासून वंचित राहता काम नाही अशा सूचना खाली दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने कामकाज सुरू झालं